हो, हां, हां. अ, माझं नाव सौ स्मिता चंद्रात्रे. मी कलानगरमध्येच राहते, तुमच्या घराजवळच. हं. आणि माझी वास्तूची प्रॅक्टिस ऑलरेडी चालूच आहे. गेले सात सात आठ वर्ष मी वास्तुविशारद आहे. मला त्या संदर्भातच ॲस्ट्रो करायचं होतं आणि न, तुमच्याकडे कृष्णमूर्ती शिकल्यानंतर मी त्याची प्रॅक्टिस तर सुरू केलीच आहे. अ, मला त्याचे चांगले लोकांना अनुभव चांगले आले. मी जे उत्तरं दिले, तुम्ही शिकवल्याप्रमाणे मी जे केलं सगळं कृष्णमूर्ती पद्धतीने पत्रिका बघून प्रश्नांची उत्तरं माझे आजपर्यंत कधी चुकले नाही.
बरं, बरं.
लोकांचे फोन येतात की मॅडम तुम्ही सांगितल्याप्रमाणे झालं. हे खूप ॲप्रिशिएट असं व्हायला केलं की असं खूप छान वाटतं आणि ह्याचं सगळं श्रेय तुम्हाला जातं. तुम्ही एवढं छान पद्धतीने शिकवलं.
Thank you. अभिनंदन. Thank you madam.
Okay.
अभिनंदन तुमचं, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या कामासाठी.
Thank you sir.
बोला.
हा, मी संतोष सारंग पनवेलवरून बोलतोय. यापूर्वी मी केपीचा क्लास आपल्याकडे केलाय आणि हा दुसरा प्रभो प्रभो हा ज्योतिष भविष्य चालू आहे तो क्लास. दोन्ही जवळजवळ दीड वर्ष झालं. मला ह्या तुमच्या क्लासमधून बरीचशी माहिती खूप छान पद्धतीने शिकवता. सावकाश आणि कशा प्रकारे पत्रिका वगैरे बघून त्या कशा सोडवाव्या, त्यामुळे जास्तीत जास्त ज्ञान मला उपलब्ध झालं. अजून मी प्रॅक्टिस सुरू केलेली नाही, परंतु हा क्लास संपल्यानंतर जरूर करेन आणि तुम्हाला मी त्याविषयी तसेच सांगेन की मी क्लास सुरू केला म्हणून. अतिशय छान पद्धतीने मला याच्यात मार्गदर्शन मिळालेलं आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. क्लास खूप आवडला आणि नवीन क्लास मला करायची इच्छा आहे.
मागच्या दीड वर्षापासून मी केपी आणखीन प्रवीण हे दोन्ही क्लासेस आपल्याकडे करतो आहे. त्याच्यामध्ये तुमची सांगण्याची धाटणी अत्यंत चांगली आहे, त्यामुळे समजायला खूप सोपं जातं, विषय अवघड असा वाटतच नाही. त्या पद्धतीमध्ये मी पुढे आता पत्रिका सोडवण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि हळूहळू सगळं सुरू झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेन. आपली पद्धत अत्यंत चांगली आहे एवढं मी तुम्हाला सांगतो.
धन्यवाद.
मी पद्मनाभ जोशी, मी कोल्हापूर जिल्ह्यात वारणानगर इथं कारखाने वारणा कारखान्यावर काम करतोय. सरांच्या क्लासच्या ॲडव्हर्टाईजच्या माध्यमातून मला या अभ्यासक्रमाला प्रवेश मिळाला. त्यांच्यात मी कृष्णमूर्ती विशारद, ज्योतिष विशारद आणि ज्योतिष प्रबोध असे तिन्ही कोर्स केले. मला या ज्योतिषशास्त्राच्या त्यांच्या मार्गदर्शनामुळं सध्याच्या परिस्थितीला जवळजवळ शंभर टक्के माझ्या ज्योतिषशास्त्राच्या फलादेशात फरक पडलेला आहे. शिकवण्याची जी लकब आहे ती खूप चांगली आहे आणि पूर्ण समजत आहे. कुठला जरी कोर्स असेल तरी त्याला मला ॲडमिशन घ्यायची आहे. त्यांनी जे मार्गदर्शन आतापर्यंत केलं त्या मार्गदर्शनावर हे आम्हाला आयुष्यभर पुरणार आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. तुम्हाला पण शुभेच्छा.
अ, विनायक कदम नाव आहे माझं. मी नाशिक या ठिकाणी राहण्यासाठी असतो. मी एक अ, दहा ते बारा वर्षापासून भिक्षुकी करत आहे. तर ते करत असताना ज्या-ज्या ठिकाणी आपण भिक्षुकीसाठी जायचो, त्या त्या ठिकाणी बरेच अ, लोकं प्रश्न विचारायचे, "गुरुजी आमची पत्रिका बघा, याप्रमाणे असे-असे प्रश्न आहे आणि ते प्रश्न आम्हाला मार्गदर्शन करा." पण अ, ज्योतिषचा एक थोडाफार नॉर्मल एक पंचांगाची ओळख तिथी वार नक्षत्राचे असल्यामुळं बाकीचं ह्या अ, त्या ठिकाणी मा आपल्याला ज्ञान नव्हतं. पण मग अ, आपली जी काही ॲड कळाली एक दोन वर्षापूर्वी अ, त्या ठिकाणी कळाली होती आणि मग त्या ठिकाणी जॉइन झाल्यापासून अ, त्याच्या अगोदर YouTubeच्या माध्यमातनं किंवा अ, Facebookच्या माध्यमातून अशी माहिती वाचून थोडंफार ज्योतिषचं जे काही ज्ञान असेल त्यानुसार आपण एक अभ्यास करायचा, लोकांना मार्गदर्शन करायचं आणि मग स्वतःचं ज्ञान त्या ठिकाणी वाढवत होतो. पण आपली त्या ठिकाणी ॲड वाचली आणि अ, पंचांग बेसिक म्हणा, त्याच्यानंतर प्रबोध म्हणा आणि या ठिकाणी हा सहा महिन्याचा जो कोर्स आहे प्रवीण म्हणा, तर हे जे काही हा काळ जो गेलेला आहे, या काळामध्ये बरचसं त्या ठिकाणी ज्योतिष काय आहे आणि प्रश्न कसा अ, सोप्या पद्धतीने पाहावा. ज्योतिष हे शिकण्याच्या अगोदर खूप अवघड वाटायचं, की बाबा हे सांगायचं कसं? तर आपल्याकडे त्या ठिकाणी आल्यानंतर जो काही हा काळ गेलेला आहे, तर खरंच एक सुंदर पद्धतीने आपण शांत पद्धतीने आपण या ठिकाणी शिकवलेलं आहे. एक हळूवार पद्धतीने त्या ठिकाणी ते प्रश्न कसे सोडवायचे, काय पाहावं, काय सांगू नये आणि काय सांगावं. थोडक्या प्रश्नात समोरचा व्यक्ती जर आल्यानंतर त्याला थोडक्या प्रश्नात त्याचं उत्तराचं त्याचं मन कसं समाधान करावं, हे आपल्याकडून त्या ठिकाणी शिकायला भेटलेलं आहे. आपण सांग शिकवल्याप्रमाणे अ, अभ्यास चालू आहे. जरी आपण जरी ज्ञान दिले, पण अभ्यास ज्याचा चांगला पक्का असेल त्या ठिकाणी मोर्चाचं मार्गदर्शन, मनाचं समाधान करू शकतो. तो अभ्यास या ठिकाणी आता चालू आहे. अ, एक अ, बऱ्याचशा एक अ, पंधरा ते वीस पत्रिका या ठिकाणी या सहा महिन्यात फक्त बघण्यात झाले आलेले आहे आणि बऱ्यापैकी त्याच्यातून समोरच्याला अ, प्रश्नाचं त्याचं मनाचं समाधान झालेलं आहे बऱ्यापैकी. तर अ, खूप खूप अ, या ठिकाणी आनंद होत आहे की जे काही जे काही आपण शिकवलेले ते खूप अ, सुंदर पद्धतीने आणि शांत पद्धतीने या ठिकाणी शिकवलेलं आहे. श्री गुरु.
नमस्कार. आपल्याला ज्योतिष शिकायचं आहे, आपल्याला ज्योतिषशास्त्राची आवड असो किंवा आपल्याला प्रोफेशनल ज्योतिषी व्हायचं असो, त्यासाठी वेदभूषण ज्योतिष प्रतिष्ठानचे ऑनलाईन आणि ऑफलाईन ज्योतिष वर्ग सुरू आहेत.
यामध्ये पहिला कोर्स हा ज्योतिष प्रबोध, दुसरा फलारेश वर्ग म्हणजे ज्योतिष विशारद आणि तिसरा ज्योतिष प्रवीण असे कोर्सेस उपलब्ध आहे. हे कोर्सेस केल्यानंतर आपल्याला उत्तम प्रकारे पत्रिका बघता येते, आपल्याला ज्योतिष मार्गदर्शन करता येतं. अधिक माहितीसाठी नव्याण्णव बावीस तेहतीस एकोणपन्नास बावीस या क्रमांकावर संपर्क करा. धन्यवाद.